भाऊ हे लावा.
हीच मोदींची गॅरंटी आहे असं पवार साहेब.
विरोधकात बोलायचं आहे, काय बोलायचं, तुमच्या काळात किती आत्महत्या झाल्या, आमच्या काळात किती आत्महत्या, हे जर कंपॅरिझन आपण केलं तर आपल्याला समजेल कोणाच्या काळात किती आत्महत्या झाल्या. हे महत्त्वाचं आहे ना. भाषणात बोलता येतं आपल्याला. आता सगळे विरोधक म्हणा हे म्हणा एकामेकावर इकडं तिकडे बोलत राहणार आहे ते, त्यामुळे त्याच्यावर लक्ष द्यायचं नसतं. आपण 400 पार करायचं आहे, ह्यावर लक्ष आमचं आहे.
दुष्काळ, पाणी टंचाई आहे आणि टेंभू योजना या ज्या काय आहेत त्या कार्यान्वित करणं म्हणजे त्यांची गरज आहे. काय परिस्थिती आहे एकंदरीत?
जोपर्यंत डॅममध्ये पाणी आहे, जो डेड वॉटर ठेवून आपण जे पाणी वापरतो ते पाणी सगळ्यांना नियमावलीने सोडलं जाते. आता सोलापूरची परिस्थिती काय बघितली, पण आमच्या सांगलीमध्ये आम्ही जानेवारीला, म्हणजे आता ही जानेवारी संपली, मागल्या जानेवारीला आम्ही पंप चालू केलेले आहेत, अजून पंप आमचे चालू आहेत म्हैसाळचे, आणि पाणी सगळीकडे व्यवस्थित चाललेलं आहे. म्हणजे सगळ्या तालुक्याला पाणी, टेंभू चालू आहे, ताकारी चालू आहे, म्हैसाळ चालू आहे, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. त्यामुळं पाण्याची तर कमतरता तशी भासणार नाही आहे. नियोजन केले आम्ही पक्कं की जे पाणी आपल्याकडे उपलब्ध आहे, आता तर पाणी साठा होणार नाही आहे, पण आहे त्या उपलब्धतेमध्ये आपल्याला जनतेला पाणी कसं देता येईल, शेतकऱ्यांना पाणी कसं देता येईल, त्या दृष्टिकोनातून आम्ही नियोजन करून आम्ही ठेवलेलं आहे. त्यामुळे त्याची अडचण नाही.
आचारसंहिता लागली साहेब आता काही दिवसामध्ये, मात्र जागा वाटप अद्याप झालेलं नाही. काय, कशामुळे ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या घडलेल्या?
हो का? जागा वाटप करणं आपल्यापेक्षा उन्हाळे पावसाळे खाल्लेली माणसं वर आहेत जास्त, आहे की नाही? आपण काळजी कोणाची करायची? त्यांना देशाची काळजी आहे, राज्याची काळजी आहे. त्यामुळे त्या जागा कधी बाहेर टाकायच्या, कधी नाही टाकायच्या, त्यांचे प्लॅन काय आहेत, कुठले प्लॅन आहेत, सर्वे कसं आहे, त्या पद्धतीने ते नियोजन करतात. पण माझ्या अंदाजाने एक दोन दिवस, 2-3 दिवसामध्ये सगळ्या जागा लँड होतील.
कोल्हापूरमधून छत्रपतींची उमेदवारी दिली, काय वाटतंय तिथले वातावरण? तुम्ही शेजारचा जिल्हा,
छत्रपती आमच्या लाईनमध्ये नाही आहेत, तर मी काय त्यांचं बोलणार?
शेजारचा जिल्हा आहे. शेजारचा जिल्हा आहे,
पण प्रत्येकाची भावना आहे, प्रत्येकाचे पक्ष आहेत, बरोबर आहे. प्रत्येकाच्या पक्षाप्रमाणे आपण ते ठेवण करतो आपण, त्या पद्धतीने ते बातम्या येतात त्या. आता बातम्या
अवघड वाटते का काय भाजप तिथं जिंकेल कोल्हापूरमध्ये?
जिथं मोदी आहेत तिथं मुमकिन काही नाही आहे, बरोबर ना? ते होणार.
अनुसूचित जातीच्या.
कसला होणार?
निवडणुकीच्या तोंडावर.
हे आव्हान कसलं? मोदी आहेत ना, देवेंद्र आहेत ना तिथं, अजितदादा आहेत तिथं, एकनाथ शिंदे इथं आहेत, त्यामुळे आव्हानचा काय विषय नाही आहे. नाही आता यांच्यात राहिले काय?
पक्ष आदेश दिल्यास,
सांगलीमध्ये साहेब पाटलांना भाजपमध्ये घ्यायची चर्चा सुरू आहे.
कोण पाटील? पाटील आहेत आमच्याकडे
विशाल पाटील
नाही, तसं काय आमच्याकडे, माझ्याकडे पालकमंत्री म्हणून माझ्याकडे काय प्रस्ताव कुठं आलेला नाही.
आज दैनिकामध्ये छापून आलेलं आहे.
काल आमची कोरवाडची बैठक झाली BJPची, त्यामध्ये ठरलं गेलं की पक्षाचाच उमेदवार द्यायचा, बाहेरचा आहे तो उमेदवार घ्यायचा नाही. पेपरला बातमी आली, पेपरला बातमी आली ना आज, पेपरला बातमी आहे ना सगळ्याची, कोरवाडची बैठक बातमी आहे पेपर.
ओके.
पक्ष आदेश आल्यावर लोकसभा लढवता?
झालं.
पक्षाचा आदेश दिला की आम्ही काही बघत नसतो, सुटलो. हां, आहे की नाही?
ओके.
पक्षाचे आदेश प्राथमिक मानायचे आपण, तिथं ॲग्रीमेंट नाही.
ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद सगळ्यांना. पंढरपूरला अखिल भारतीय मजदूर संघाचा एक 24वां अधिवेशन इथं सुरू झालेलं आहे. या अधिवेशनासाठी आपले Maharashtra चे अध्यक्ष त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं होतं, त्यामुळे म्हणलं मी येऊन जाईल, त्यासाठी मी इथं आलो होतो. ह्या कार्यक्रमाला आम्ही आमचे सेक्रेटरी मॅडम, आमचे PS, आमचे OSD, आम्ही सगळे आलो. कार्यक्रम सुंदर असा त्यांनी नियोजित केलेला आहे. 3 दिवसाचं अधिवेशन तिथं आहे त्यांचं, आणि 3 दिवसाच्या अधिवेशनामध्ये त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष आले तिथं त्या मजदूर संघाचे, आणि बाकी सगळी त्यांची टीम आलेली आहे. आणि चांगला रिस्पॉन्स आहे की त्यांच्याकडं 1100 1150 नोंद आहे, पण त्यांच्याकडं आज जवळजवळ 1200 1250 लोक इथं उपलब्ध झालेले आहेत. त्यामुळे हे अखिल भारतीय मजदूर संघ हे काम करतं, मजुरांसाठी काम करतं, आणि आतापर्यंत खूप त्यांनी मजुरांच्या समस्या आणि Maharashtra गव्हर्नमेंटला आणि Maharashtra मंत्रालयाला, कामगार मंत्रालयाला ते आपलं मार्गदर्शनही करत असतात की आपल्याला काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून हे अधिवेशनासाठी माझं येणं झालं. योगायोगानं महिन्याची वारी असतेच माझी, आमच्या घरात महिन्याची वारी आहे आणि 15 दिवसाची आळंदी आहे, त्यामुळं चला वारी होते, त्यामुळं देवाचं दर्शन होईल, पांडुरंगाचं दर्शन होईल, त्या दृष्टिकोनातून आज मी इथं आलेलो आहे. आणि निश्चितच कामगारांसाठी आपण काय करतो काय नाही करतो ते मी आता अधिवेशनामध्ये मांडलं की जेणेकरून 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये एक कामगाराचा कामगार मंत्री झाला आणि कामगार मंत्र्याचा सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री झाला, ही पांडुरंगाची कृपा आहे, आईवडिलांची कृपा आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून वरिष्ठांचं पण आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान मोदी साहेब असतील, Maharashtra चे आमचे नेते देवेंद्र फडणवीस असतील, त्याचं मी आभार मानतो की जेणेकरून ही संधी एका कामगाराला आपण दिली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
लोकसभेची निवडणूक लागते, काय?
अतिक्रमण होतं आहे. सोलापूरचे खासदार आहेत आत्ता लिंगायत समाजाचे, त्यांनी SCचे त्यांचा जातीचा दाखलाही अवैध झाला आहे.
अवैध झाला आहे कुठे?
हो, जात
हो,
जात पडताळणी समितीनं
पडताळणीनं
बोगस जात
रद्द
अवैध केला
पडताळणी
ठराव केला, वैध
त्यांचा.
त्यांचा बोगस आढळलाय दाखला.
ठरवलं.
मग असं अतिक्रमण व्हायला लागलंय
असं असताना अतिक्रमण होते असं
आता सुद्धा भाजप अशाच एका तांत्रिकदृष्ट्या SC मध्ये असणाऱ्या माणसाला प्रोजेक्ट करते, त्यामुळे
ज्यांचा वादग्रस्त
नाही, मला खरी खबर नाही आहे की त्यांचा अवैध झाला.
ओरिजिनल
अवैध
झाला.
नाही, जात पडताळणी
झाला तर त्यांचा
जात
समितीने रद्द केलं.
रद्द केला तर त्यांचं खासदारी पद गेलं पाहिजे ना.
ते न्यायालय
मग ते आता न्यायालयीन
न्यायालयीन प्रक्रियेत.
मग आता न्यायालयात गेला तर न्याय निर्णय करेल, आहे की नाही?
पण असं होतंय की SCच्या जागेवर अतिक्रमण होतंय.
नाही, एक कसं आहे सांगतो मला, एक SC असेल तर SCमध्ये मोडणाऱ्या पोटजाती पण त्यामध्ये आहेत आणि त्या पोटजातीचा पण अधिकार पडतो आणि त्या माध्यमातून ते झालं असेल तर कोर्ट निर्णय देईल. अवैध अवैध, अवैध तर अवैध, वैध तर वैध, आपल्याला काय?
नाही नाही व्हायला लागले कसं, दाखला काढायचा, अर्ज भरायचा, भाजपकडून निवडून यायचं आणि परत 5 वर्ष न्याय प्रक्रियेमध्ये खेळत 5 वर्ष काढायचे. मग हे असं ह्याच्यामुळे कुठंतरी आता तुम्हीच सांगितलं कामगाराचा कामगार मंत्री झालाय तुम्ही, असे जे खरे अनुसूचित जातीतले घटक आहेत त्यांना न्याय मिळेल का?
माझं स्पष्ट मत आहे, ज्या जागा राखीव आहेत, ज्या जागा त्या कास्टात ठेवलेल्या आहेत त्या कास्टाचेच उमेदवार द्यावेत, त्याच कास्टाचे उमेदवार निवडून यावे, त्या कास्टाच्या उमेदवारांना एक्झिक्युशन करावं. त्यासाठी यंत्रणा, Maharashtra ची यंत्रणा, केंद्राची यंत्रणा प्रबळ आहे, त्यामध्ये ते निश्चित त्यामध्ये निर्णय करत राहते.
विरोधकांचं आव्हान वाटतंय.
एका जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, काय होईल लोकसभेत?
नाही, आमच्या जिल्ह्यात आणि सोलापूर जिल्ह्यात तसं दोन जिल्ह्याचा विषय केला तर दोन जिल्ह्यामध्ये वातावरण सगळी, आणि आपल्या दोन जिल्ह्यातच नाही आहे पण देशामध्ये वातावरण चांगलं आहे. त्यामुळं 370 आपले आणि मित्रपक्ष म्हणून 400 पार, अगली बार 400 पार, हे हा मुद्दा आहेच आणि त्या पण ते होणार.
सोलापूर लोकसभेची जबाबदारी जर तुम्हाला उमेदवार म्हणून दिली तर तुम्ही घ्याल?
अजून तर कोणाही विचारत नाही, पण पक्षाचे आदेश तंतोतंत पाळणं हे आमच्या कार्यकर्त्यांचं काम आहे. पक्षाचे आदेश, आता मी जतला आमदार झालो होतो माहिती आहे तुम्हाला, जत आमदार होताना जत मतदारसंघ बांधला, सगळं झालं, निवडून आलो, चांगल्या मतांनी निवडून आलो, पण पक्षाने सांगितलं तुला मिरजला जायला लागेल, आम्ही मिरजला गेलो.
हो. तर
पक्ष जे सांगतील, जे काम करायला सांगतील, जे आदेश पाळतील, पक्ष सांगेल, पक्षश्रेष्ठी सांगतील, ते तंतोतंत पाळले जाते.
मिरज टू सोलापूर.
त्याबद्दल नाही, मी काय म्हटलं, Maharashtra त देशात कुठं पण टाकलं तर आम्हाला काय, पक्षानं आदेश दिले की आम्ही उठलो, पक्षाचे आदेश प्रथम.
शरद पवारांनी.